सोन्याच्या तस्करी प्रकरणात कन्नड अभिनेत्री रान्या रावला 4 मार्च रोजी बंगळूर विमानतळावरून अटक करण्यात आली होती. रान्या राव ही बंगळूरच्या केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर आली होती, तेव्हा तिच्याकडे मोठ्या प्रमाणात सोनं आढळून आलं होतं. दुबईहून परतत असताना महसूल गुप्तचर विभागातील अधिकाऱ्यांनी तिची झडती घेतली असता तिच्याकडे तब्बल 14.8 किलो सोनं आढळून आलं होतं. या सोन्याची किंमत जवळपास 12 कोटी रुपये असल्याची माहिती समोर आली होती. या कारवाईनंतर तिला अटक करण्यात आली होती आणि तेव्हापासून ती तुरुंगात आहे. दरम्यान आता सोन्याच्या तस्करी प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. अभिनेत्री रान्या रावला महसूल गुप्तचर संचालकाने DRI तब्बल 102 कोटीचा दंड ठोठावला असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात वृत्त हिंदुस्तान टाइम्सने दिलं आहे. दरम्यान सोन्याच्या तस्करी प्रकरणात फक्त अभिनेत्री रान्या राव ही नाही तर आणखी 3 आरोपी असून त्यांच्यावरही कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणाबाबत अधिकाऱ्यांनी सांगितले की जप्त केलेल्या सोन्याचे बाजार मूल्य आणि तपासकर्त्यांच्या समोर आलेली तपासातील माहिती ही सीमा शुल्क एकत्रित करून दंडाची गणना करण्यात आली आहे. मात्र या आर्थिक दंड फक्त एक दंड असून या प्रकरणातील खटला कायद्यानुसार सुरू राहील असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. 15 दिवसात 4 वेळा दुबईला गेल्याने DRDच्या रडारवर. DRI revenue intelligence director Ranya रावच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. त्यामुळे अभिनेत्री बायपास करण्याचा प्रयत्न करत असताना DRIने तिला रंगेहात पकडले होते. त्यानंतर अधिकाऱ्यांनी रान्या रावच्या जॅकेटमधून 12.56 कोटी रुपयांचं 14.2 किलो सोनं जप्त केलं होतं. 15 दिवसात ती 4 वेळा दुबईला गेली आणि त्यामुळे ती DRIच्या रडारवर होती. रान्या रावला अटक केल्यानंतर पोलिसांनी तिच्या घरावरही छापा टाकला होता. यात पोलिसांनी 2.67 कोटी रुपयांची रोकड आणि 2.6 कोटी रुपयांचे सोने जप्त केले होते. तसंच पोलिसांनी रान्या रावच्या घरातून 3 मोठे बॉक्स देखील जप्त केले. या जप्तीची एकूण किंमत 17.29 कोटी रुपये आहे. कोण आहे अभिनेत्री रान्या राव? दरम्यान रान्या रावने कन्नड आणि तमिळ चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. ती कर्नाटक राज्य पोलीस गृहनिर्माण महामंडळाचे DGP Ramchandra Rao यांची सावत्र मुलगी आहे. रान्या राव सध्या कोठडीमध्ये आहे. तसंच तिची कसून चौकशी केली जात आहे. दरम्यान आता सोन्याच्या तस्करी प्रकरणात मोठी अपडेट समोर आली असून रान्या रावला 102 कोटीचा दंड ठोठावल्याच्या प्रकरणी तिच्या अडचणी आणखी वाढल्याची शक्यता आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अनिल चव्हाण, बंगलोर.